असं त्यांनी नाईलाजाने सांगितलेलं आहे. कृपया सर्वांनी याची नोंद घ्या. कुडाळच्या रस्त्याला जाणाऱ्या रोडवरती कुणीही गाड्या लावू नका. तुमच्या बाजूला पार्किंगची व्यवस्था केली आहे.
उत्कर्ष आणि चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी पूजा यांच्या शुभ विवाहाचं आठवणीनं आग्रहानं दिलेलं निमंत्रण मिळालं. मनापासून उपस्थित राहण्याची इच्छा असूनही वयोमानामुळं प्रत्यक्ष आमच्या संस्थेवर आपला स्नेह लोभ कायम राहो. आपली शशीताई ठकार, अध्यक्ष. आनंददायी आदराची सस्नेह स्वागत. श्रीमान सुरेशराव सोनमळे.
दोन्ही परिवारांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
श्री श्री बाळासाहेब पाटील सोळसकर, माजी सभापती संचालक सर्जेराव सावंत, माजी चेअरमन अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्री ॲडव्होकेट अनिल सोनमळे, सरपंच ग्रामपंचायत
सन्माननीय जे गाडगे या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं सहर्ष स्वागत. सन्माननीय रवींद्र क्षीरसागर, सन्माननीय उपनगराध्यक्षच नव्हे कामानं ओळखलं जाणारं व्यक्तिमत्व, वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आमदार, सन्माननीय भरतजी बोडरे, सन्माननीय वैभवजी खरात, सन्माननीय मधुमती गालिंदे पूर्व नगराध्यक्ष लोणंद तथा सन्माननीय हनुमंतराव शेळके, सन्माननीय सचिनजी शेळके पूर्व नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक ॲडव्होकेट बाळकृष्ण सोनावणे सरपंच निळजे या सर्वांचं सहर्ष स्वागत.
सन्माननीय राज्यपाल
अण्णा यांचाही सत्कार आपण करायचा आहे. साताऱ्याचे लोकसभा खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले साहेब,
राज्यसभा यांचं सहर्ष स्वागत. श्री मनोजदादा घोरपडे, नेते कराड उत्तर भारतीय जनता पार्टी, हार्दिक स्वागत.
आदर आभारी कार्यकर्त्यांनी दोन सोपे पुढे घ्या. माजी मंत्री श्रीमंत पाटील या हातणी कारखाना चेअरमन यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. उदयसिंह पाटील आबा माजी चेअरमन जिल्हा मध्यवर्ती बँक यांचाही या ठिकाणी सत्कार करावा.
सातारा जावलीचे आमदार सन्मान वतीनं सहर्ष स्वागत.
जरा गर्दी कमी करा, गर्दी गर्दी समोरची गर्दी कमी करा. आदरणीय शिवेंद्रराजे भोसले बाबा.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले बाबा महाराज, विधिमंडळ सदस्य सातारा जावळी, माननीय श्री राजू भैया भोसले साखर कारखाना लिमिटेड, श्री आनंदराव शेळके पाटील, माजी सभापती, कृषी पशुसंवर्धन समिती, जिल्हा परिषद सातारा, माजी आमदार आदरणीय ओमप्रकाश पोकर्णा, नांदेड दक्षिणचे विधिमंडळ सदस्य यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. माजी आमदार श्री ओमप्रकाश पोकर्णाजी, नांदेड दक्षिण, आपलं हृदय भावे स्वागत.
परत एकदा तुम्ही जरा ऐका ना, अजितदादांच्या समोरची गर्दी कमी करा ना जरा, प्लीज विनंती आहे.
सविनय स्वागत.
ते सगळेजण बाजूला सरा. इकडे उभे आहेत ना, बऱ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत, तुम्ही पुढे जा ना, कृपया विनंती आहे तुम्हाला. महाबळेश्वर तालुक्याचे लोकनेते, तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय आमदार मकरंदजी पाटील साहेब हे आपल्या सर्वांचं स्वागतही करतील आणि आभारही मानतील.
सुस्वागतम. आज श्री कृपे करून स्वर्गीय लक्ष्मणराव पांडुरंग पाटील तात्या यांचे नातू आणि आमचे ज्येष्ठ बंधू श्री मिलिंद लक्ष्मणराव पाटील यांचे ज्येष्ठ सुपुत्र चिरंजीव उत्कर्ष व मारोतराव व्यंकटराव पाटील कवळे गुरुजी.